संपूर्ण जगावर प्रभाव पाडत मानवतेच्या कल्याणाची क्षमता असलेल्या ए आयच्या नियमनासाठी जागतिक सामूहिक प्रयत्नांची गरज, पॅरिस इथल्या कृत्रिम बुद्धिमत्ता शिखर परिषदेत पंतप्रधानांचं प्रतिपादन. ए आयमुळे नोकऱ्या जाणार नाहीत, केवळ कामाचं स्वरूप बदलेल, त्यामुळे नवं तंत्रज्ञान वापरू शकणारं कुशल मनुष्यबळ तयार करण्याची गरज, पंतप्रधान. ए आयसाठी सर्वसमावेशक जागतिक भागीदारी करण्याचा पंतप्रधानांचा प्रस्ताव. पुढची ए आय परिषद भारतात भरवण्यासाठी उत्सुक असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. भारत दोन हजार तीसपर्यंत पाचशे गिगावॅट अक्षय ऊर्जा निर्मितीचं लक्ष्य गाठणार. भारत ऊर्जा सप्ताह उपक्रमाला संबोधित करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला विश्वास. सरकारनं भांडवली खर्चात कुठलीही कपात केली नाही. पायाभूत सुविधांसाठी राज्यांनाही पंचवीस लाख कोटी रुपये दिले जाणार. अर्थसंकल्पावरील चर्चेला उत्तर देताना वित्तमंत्र्यांची ग्वाही. भारतानं नेहमी शांतता, सुरक्षा आणि विकासाचा पुरस्कार केला असून सर्वसमावेशक सहयोगाचं तत्त्व अंगीकारलं आहे. एरो इंडिया कार्यक्रमात संरक्षण मंत्र्यांचं प्रतिपादन. स्थानिक उद्योगां उत्पादनांना बाजारपेठ मिळवून देण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात उमेद मॉल उभारण्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आश्वासन. दहावी आणि बारावीच्या परीक्षांमध्ये सामूहिक कॉपी आढळल्यास परीक्षा केंद्राची मान्यता रद्द होणार. शिक्षक आणि कर्मचाऱ्यांना बडतर्फ करण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. माहिती आणि प्रसारण सचिव संजय जाजू यांनी घेतली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट. मुंबईत होणाऱ्या वेव्ज या जागतिक परिषदेसाठी संपूर्ण सहकार्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. प्रसारभारतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी यांनी मुंबईत दूरदर्शन आणि आकाशवाणीच्या कामकाजाचा घेतला आढावा. वेव्ज परिषदेच्या पूर्वतयारीबाबत केल्या सूचना. ज्येष्ठ साहित्यिक प्राचार्य रा. रं. बोराडे यांचं आज सकाळी छत्रपती संभाजीनगर इथं वृद्धापकाळानं निधन. साहित्य विश्वात शोककळा. आणि अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत एकोणचाळीस सुवर्णांसह एकशे चाळीस पदकं जिंकत महाराष्ट्र पदकतालिकेत दुसऱ्या स्थानी, मात्र सर्वाधिक पदकं महाराष्ट्रालाच.